शिवराजासाठी का माणसं मरायचे? का मरायचे? जगाचं बोलतोय थोडस. तुमच्या पोरांना जसं पिकवायला शिकवताना आई, तसं विकायला सुद्धा शिकवा. तुम्हाला पिकवता येतं, विकता येत नाही. आणि विकणा विकणाऱ्याचे दिवस आहे आज, पिकवणाऱ्याचे दिवस नाही. ज्याला विकता येतं तो माणूस मोठा आहे, पिकवणारा मोठा नाही रे, पिकवणारा मोठा नाही. म्हणून पिकवणाऱ्याला विकता सुद्धा आलं पाहिजे. मी त्या दिवशी इकडे तुमच्या सांगलीत आलो. बघा, कला असते कला माणसाची. मी त्या एकदा कीर्तनाला सांगलीला आलो आणि सांगलीत एक म्हातारी बस स्टँडच्या बाजूला ते फिरतात ना असे गोळ्या बिस्किट विकणारे पोरं, त्यातलं एक पोरगं म्हणत होतं गोळ्या बिस्किट घ्या बिस्किट. एक पोरगं म्हणत होतं पाणी बॉटल पाणी बॉटल. दुसरं पोरगं लाडू विकत होतं दिवाळीचं, त्यामुळे लाडू घ्या लाडू, लाडू घ्या लाडू, वीस रुपये लाडू, लाडू घ्या लाडू, वीस रुपये लाडू. तिथे एक म्हातारी सुद्धा फिरत होती हातात लाडू घेऊन आणि ती म्हणायची लाडू घ्या लाडू, मथुरेचे लाडू, लाडू घ्या लाडू, मथुरेचे लाडू. मला वाटलं सांगलीमध्ये जर मथुरेचे लाडू सांगलीत भेटत असतील तर काय हरकत आहे घ्यायला. मी त्या म्हातारी पासला एक लाडू घेतला, खाऊन बघितला तर त्याची चव वीस रुपयाच्या लाडू सारखीच आहे. पण तो वीस रुपयाचा लाडू बाकीचे पोरं वीस रुपयाला विकायचे आणि ती म्हातारी मथुरेचा लाडू म्हणून सांगलीमध्ये सांगलीचाच लाडू विकायची, पण ती चाळीस रुपयाला विकायची. मी म्हणलं म्हातारे खरं सांग, लाडू सांगलीचा आहे का मथुरेहून आणलाय? ती म्हणली माझं नाव मथुरा आहे म्हणून म्हणते मथुरेचा लाडू. विकण्याची कला आहे. आमच्या पोरांना विकण्याची कलाच माहित नाही. आणि जोपर्यंत आमची पोरं विकणार नाहीत, नुसतं पिकवून चालणार नाही, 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 नाही. हे तुमच्यासाठी होतं, पिकवणाऱ्यासाठी. इथला शेतकरी जगला पाहिजे याच्यासाठी माझा राजा झिजला आहे. याच्या आत्ता आहो सहा महिन्यापूर्वी शिवाकाशीची ओळख, फक्त सहा महिन्यापूर्वी शिवाकाशीत भेटला होता शिवबा राजाला आणि मरायला तयार झालाय. ए ए मरायला तयार झालाय. शिवराजाच्या पुढ्यात येऊन उभा राहिला. राज राज तुमचा जिरेटोप मला द्या, राज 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 तुमची तलवार माझ्या कमरेला लावा, तुमचे कपडे मला द्या, मी तुमच्यासारखा दिसतो. राज सहा महिने झालं मी तुमच्या सोबत हाय. सहा महिन्यात भेटलेला शिवा काशीद राजाला म्हणतो, राज राज मरू द्या की, स्वराज्यासाठी मरू द्या, लाखाच्या पोशिंद्यासाठी मरू द्या, द्या की संधी मरायची. शिवबाराजानं जिरेटोप त्याला दिलाय, शिवबाराजाने आपले कपडे त्याला दिलेत. शिवबाराजासारखा हुबेहूब दिसणारा शिवा काशीद राजाच्या समोर येऊन उभा राहिला. राजाचा वेश परिधान केला आणि राजा बोलायला लागला, ए शिवा माझ्यासारखा दिसतोस, ए शिवा अरे सेम माझ्यासारखा दिसतोयस रे, पण तुला माहितीये का तू कुठं जाणार आहेस? तुला माहितीये का तू मरायला जाणार आहेस, मरणाच्या खाईत जाणार आहेस.
ए शिवा, शिवा राजा होणं सोपं आहे, पण शिवा राजा होऊन तू मरायला जातोयस, मरायला. सावध हो, तू मरायला जातोस, मरायला. अरे शिवा काशीत बोलला, होय की राजा होय, मी मराया जातोय, पण शिवा नाही म्हणून नार छत्रपती शिवाजी बनून मरायला जातोय. सहा महिन्यात भेटला होता हो, सहा महिन्यात, सहा महिन्यात आता भेटलेला माणूस कोणी आपल्यासाठी कोण मरल सांगा बरं, सांगा ना. हे हे पोरण पोरी सोडले तर आत्ता भेटती, आत्ता हे म्हणते मी तुझ्यासाठी फाशी घेईन, तुझ्याशिवाय माझ्या जगात कोणीच नाही. आणि ती शेंबडी तुझ्या इतकं सुंदर कोणीच दिसत नाही. शेंबूड खाय शेंबूड तिचा, शेंबडी शेंबडी बापाला विसरली रे बापाला. उभी हयातभर तुझ्या लग्नाचं स्वप्न तुझ्या बापानं पाहिलं. ए पोरी, उभी हयातभर तुझ्या बापानं तुझ्या लग्नाचं स्वप्न पाहिलं, त्याच्या दारात तुझं लग्न त्याला करायचं होतं. म्हणून राब राब राबला, जी जी झिजला, शेतात या बांधापासून त्या बांधापर्यंत त्यानं चकरा मारल्या. ए पोरी, त्या बापानं चिमुकली होतीस चिमुकली, तू शाळेत जाताना आपल्या चिमुकल्या हातानं तुला बूट घातलाय, तुला कपडे घातले, तुझ्या पाठीवर दप्तर दिलंय. माझी पोरगी शाळात गेली पाहिजे. आणि कॉलेजला गेली की आमची पोरगी बापाला विसरली. आत्ता भेटलेल्या मुलासाठी रे, आत्ता भेटलेल्या पोरासाठी. ए, माझ्या व्याख्यानातून आज काहीच नाही नेलं तरी चालेल, पण तुमची आई आणि तुमचा बाप हा खरा देव आहे एवढंच घेऊन जा बस. मी पाहतोय रे. आणि का होतं माहितीये का, का होतं माहितीये का? तुमचे आदर्श कोण आहेत, तुमचे प्रेरणास्थान कोण आहे? टीव्हीतले नायक आमचे प्रेरणास्थान. सेल्फी काढते त्याच्या संग जाऊन. दलिंदर कुठलं, कुणासाठी पळताय? कुणाचा त्या बापाचा दलिंदर. स्वतःची वेगळी वाट कधी निर्माण करणार आहे तुम्ही याच्यासाठी बोलतोय. स्वतःचं अस्तित्व कधी निर्माण करणार आहे तुम्ही याच्यासाठी बोलतोय. बाळा हो, बोलण्यासारखं भरपूर आहे. मला फक्त तुमच्यातली डरकाळी जागी करा वाटते, वाटतं मला. सिंह आहेत तुम्ही सिंह, पण मेंढराच्या कळपात वावरताय. ए, शेवटी एकच एवढा प्रसंग सांगतोय मी, माझी वेळ संपत आली. एक प्रसंग घरी घेऊन जा. का का राजा शिवछत्रपती आमची प्रेरणा आहे. तुम्हाला आम्हाला डरकाळी फोडायला लावणारा राजा आहे. शिवचरित्र तुम्हाला आम्हाला डरकाळी फोडायला लावते, डरकाळी फोडायला वाचलं तुम्ही तर. सिंहाचं पिल्लू आहे, सिंहाचं मेंढ्याच्या कळपात गेलं. ऐका ना, शेवटची गोष्ट ऐका. सिंहाचं बचलंय, सिंहाचं मेंढ्याच्या कळपात गेलं, चुकून गेलं, लहान होतं. एक पिल्लू मेंढ्याच्या कळपात गेलं आणि ते मेंढ्यासोबतच राहायला लागलं. मेंढ्यासोबत लहानाचं मोठं झालं, मेंढ्यासोबत लहानाचं मोठं झालं, मेंढ्यासोबत वावरायला लागलं, मेंढ्या जे खातील तेच खायला लागलं. खरं तर त्याचं खाद्य काय आहे? मांस आहे. पण ते गवत खायला लागलं, पाला खायला लागलं, खुरट गवत खायला लागलं. मेंढ्यासोबत मोठं झालं, मेंढीसारखंच वावरायला लागलं, मेंढी खाईन ते खायला लागलं, मोठं झालं. आणि अचानक त्या मेंढीच्या कळपावर, अचानक त्या मेंढ्यांच्या कळपावर एकदा सिंहानं अटॅक केला आणि सिंहाच्या झेपेमध्ये सगळ्या मेंढ्या पळून गेल्या आणि तेच घटलं. सिंहानं अटॅक केला, सगळ्या मेंढ्या पळून गेल्या आणि तेच घटलं. कोण? सिंहाचं पिल्लू. ते काय म्हणायला लागलं माहितीये का? मला नका मारू, मी गरीब मेंढरू आहे. ते म्हणायचं मला नका मारू, मी बिचार गरीब मेंढराचं पिल्लू आहे. आता त्या सिंहानं त्याला बघितलं, सिंह म्हणला पण तू मेंढरू नाहीच ना. ते काय म्हणायचं? मला नका खाऊ, मी बिचार गरीब मेंढरू आहे. आता ते म्हणला तू मेंढरूच नाही ना. ते म्हणला कशाला चेष्टा करता, मी बिचारा गरीब मेंढरू आहे, बाकीचे मेंढर पळाले, मला पळताच आलं नाही. अरे ते म्हणला तू मेंढरू नाहीच ना. शेवटी त्या सिंहानं त्याला सोबत घेतलं. ते म्हणला चल तुला दाखवतो तू कोण आहे. पाण्याकडे नेलं आणि एका नदीमध्ये पाण्यात त्याला बघायला लावलं. बघ म्हणला तू मेंढरू नाही, तू सिंहच आहे. ते म्हणला खरंच काय? ते म्हणला खरंच ना. ते म्हणलं मग तुम्ही जशी डरकाळी फोडली तशी मला का म्हणून येत नाही? ते म्हणला तुला बी येते ना, तुला कोणी सांगितलंच नाही डरकाळी फोडायला. हे बघ मी डरकाळी फोडून दाखवतो, तशी डरकाळी तू बी फोड. आधी त्या सिंहानं डरकाळी फोडून दाखवली आणि तशी ह्याला जमते का नाही म्हणून फोडायला लावली, तर सिंहाच्या पिल्यानं सुद्धा त्याच्यासारखी डरकाळी फोडली. आणि मग सिंहानं सांगितलं तू मेंढ्याच्या कळपात वागत होतास गड्या, मी आज तुला जाग केलंय, तू डरकाळी मारू शकतोस. व्याख्यान त्याच्यासाठी असतं गड्या, तुम्ही डरकाळी फोडू शकताय, तुम्ही पेटून उठू शकताय, तुम्ही तुमचं अस्तित्व निर्माण करू शकताय, पण तुम्ही मेंढ्याचा कळप सोडला पाहिजे, कम्फर्ट झोन सोडला पाहिजे माणसानं. माणूस का मोठा होत नाही, माणूस त्याचं अस्तित्व का निर्माण करत नाही? कारण ज्याच्यामध्ये वावरतोय, ज्याच्यामध्ये राहतोय तसाच बनतोय. ज्या मित्रात वावरताना ते मित्र किती प्रतिभेचे आहेत, किती मोठे आहेत, किती हुशार आहेत, याच्यावरून तुम्ही घडत असता. माणसाचं आयुष्य लक्षात ठेवा, त्याच्या भोवतालच्या पाच पंचवीस मित्रासारखंच असतं. तुम्ही कोण असता? तुमच्या भोवतालचे जे पाच पंचवीस मित्र आहे तसेच तुम्ही असता. तुमच्या भोवतालचे लोक कोण आहेत? ए मोठ्या माणसाचे मित्र मोठे असतात, अभ्यासू माणसाचे मित्र अभ्यासू असतात, दलिंदर माणसाचे मित्र दलिंदर आहे. तुम्ही का मोठे होत नाही? राहताय कुणासोबत? संगती पंगती माऊली बोलतात. संगत कुणासोबत आहे, पंगत कुणासोबत आहे. आणि म्हणून चांगली संगती करा, चांगली पंगती करा. मोठं व्हायचं असेल तर सरते शेवटी जाता जाता एकच सांगतो, तुमचा मोबाईल शाप आहे, तुमचा मोबाईल तो वरदान कसा ठरल हे बघा. कित्येक नाते मोबाईलनं बिघडले, नाते नाते. मी बोलू का एकदा? मोबाईल आल्यापासून पती पत्नीचे चांगले संबंध राहिले नाही. बोला नीट ऐका, पती पत्नीचे अरे चांगले संबंध असायचे पती पत्नीचे रे, पती पत्नीचा चांगला संवाद असायचा. मोबाईल आल्यापासून बिघडला. पती पत्नीवर संशय, पत्नी पतीवर संशय. कारण काय? मोबाईल. रोज मोबाईल. ऐका ऐका, रोज मोबाईल तुम्ही ज्यावेळी उशाला ठेवता पुरुष मंडळ, ज्यावेळी झोपताना तुम्ही तुमचा मोबाईल उशाला ठेवताना सगळे मेसेज डिलीट करून झोपत जावा. मोबाईल चेक होतो का नाही? खरं सांगा नितीन सर, मोबाईल चेक होतो का नाही? नाही नाही. ए ऐका, मोबाईल वरदान कसा ठरेल एक काम करा. आणि सरते शेवटी जाता जाता एक विनंती करतो, मला नाद आहे त्या गोष्टीचा म्हणून बोलतो, एक तरी झाड लावा. शिवबाराजानं झाडं लावली होती, आंब्याची बाग लावली आहे. झाडं त्या काळात झाडाची गरज नव्हती, झाडं लावले. तुम्ही रायगडाच्या बाजूला पाचाडे जिजाऊ मासाहेबाची समाधी आहे, तिथं काय लिहिलंय शिवबाराजानं? पत्र आहे शिवबाराजांचं पत्र, तिथं फ्रेम करून लावलंय. आता त्या पत्रात काय लिहिलंय बघा, झाडं तोडू नका, तोडताना मर्जीनं तोडा, धान्याच्या मर्जीनं, आणि वाळलेलं फक्त. बरं स्वतः लावलेत बरं, गरज त्यावेळेस तितकी गरज नव्हती तरी झाडं लावलेत. एक बोलतो जाता जाता, हातानं मरण मागून घ्यायला होतो आपण हातानं. कोरोनाच्या काळामध्ये ऑक्सिजन लागला का नाही?
इथून पुढे काही काळानं पाच वर्षातून एकदा असा, आणखीन पाच वर्षानं बघा तुम्ही ऑक्सिजनची गरज लागणार आहे आता हळूहळू. कोरोना येऊ नाही तर नाही येऊ, ऑक्सिजन लेवल करावं लागणार. तिथून पुढं काही काळानं तुम्हाला ऑक्सिजन कमी पडणार, ऑक्सिजन घ्यावा लागणार. इथून पुढं काही का आपल्या पोराच्या काळात वर्षातून एकदा तरी ऑक्सिजन लेवल करावं लागणार. आपल्या नातवंडाच्या काळात महिन्यातून एकदा ऑक्सिजन लेवल करावं लागणार. त्याच्या पुढच्या पिढीला आठवड्यातून एकदा ऑक्सिजन लेवल करावं लागणार. त्याच्या पुढच्या पिढीला रोज सकाळी सकाळी ऑक्सिजन लेवल करावं लागणार. त्याच्या पुढच्या पिढीला दिवसातून तीनदा ऑक्सिजन लेवल करावं लागणार. त्याच्या पुढच्या पिढीला ऑक्सिजनचा डबा मागं बांधावा लागणार पाठीवर, त्याचा पंप इथं, आणि पंपावर कसं जातो आपण पेट्रोल भरायला, तसं पेट्रोल भरायला जावं लागणार. तिथं ऑक्सिजन भरायचा तवा चालणार. ही परिस्थिती आपल्यावर येऊ नये यासाठी एकच काम करा, ज्या माझ्या राजानं झाडं लावलेत, झाडं टिकवलेत, शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठाला एक धक्का लागू नका म्हणण्यामागं पाठीमागं कारण हेच आहे, साधे साधे झाडं जगले पाहिजेत. हा भाव आज शिवचरित्रातून घेऊन जा. आणि आमचे आदर्श कोण आहेत, आमचे प्रेरणास्थान कोण आहेत, एकदा तपासा. घरी गेल्याच्या नंतर एकदा तपासा की खरंच मी माझी प्रेरणा कोणाला म्हणतोय, कोणाला प्रेरणास्थान ठेवतोय, आणि आपण प्रेरणा निर्माण होऊ अशा पद्धतीनं आपण काय करणार आहे. जगायला तर कुत्रे जगत गड्या हो, पण त्या जगण्याला काही अर्थ असला पाहिजे. एक कवी असं म्हणतो, जगत मी जगलो असा की मी जसा जगलोच नाही, एकदा तुटलो असा की मग पुन्हा जुळलोच नाही, कैकदा कैपात माझ्या मी विजांचे घोट प्यालो, तरीही प्रकाशाला हाय मी पेटलोच नाही, जगत मी जगलो असा की मी जसा जगलोच नाही. मरताना वाईट वाटेल असलं जगणं काहीच कामाचं नसतं, मरताना आनंद वाटला पाहिजे, गड्या मी जगलो, बस गड्या माझं जीवन सार्थकी लागलं.
मरताना जर वाईट वाटलं ना गड्या माझं जगायचं राहून गेलं, तुम्ही जगलाच नाहीत. आणि म्हणून शिवछत्रपतींचं मरण सुद्धा मंगल ठरलंय, तुम्हाला आम्हाला जगणं शिकवून गेलंय. ए पन्नास वर्ष जगलाय माझा राजा फक्त, पण माझ्या राजानं जे केलं ते जगात कुणाला जमलं नाही. ए माझ्या राजानं जे केलं ते आजपर्यंत कुणाला का जमलं नाही? लोक करतात ते माझ्या राजानं कधी केलं नाही. ए तवाचे राजे महाराजा हत्तीवर बसून लढायला जायचे, माझा राजा कशावर बसून गेलाय लढायला? कशावर बसलाय? हत्तीवर बसून माझा राजा कधी लढायला गेलेला बघितला का? कशावर बसलेत महाराज? घोड्यावर बसून गेलेत. बाकीचे राजे महाराजे प्रतिष्ठेचं लक्षण म्हणून हत्तीवर बसायचे, माझा राजा घोड्यावर बसलाय. लोक करतात ते माझ्या राजानं कधी केलं नाही, आणि माझ्या राजानं जे केलं ते जगात कुणाला जमलं नाही. म्हणून माझ्या राजाचं वेगळेपण आहे, आणि त्या वेगळेपण असणाऱ्या माझ्या राजाला तुम्ही समजून घ्यावत. हा राजा तुम्ही घरी घेऊन जावात. जाता जाताच एक वाक्य नीट काळजात करून जात. ए घरातले गणपती चौकात आले, घरातले गणपती चौकात आले, पण चौकातले छत्रपती शिवाजी महाराज अजून घरात नाही गेले. आणि जोपर्यंत चौकातले छत्रपती शिवाजी महाराज घरात जाणार नाहीत, घरातले आमच्या देव्हाऱ्यात जाणार नाहीत आणि देव्हाऱ्यातले छत्रपती शिवाजी महाराजाचे संस्कार गर्भवती स्त्रीपर्यंत जाणार नाहीत, तोपर्यंत छत्रपती पुन्हा जन्माला येणार नाहीत. आणि म्हणून जर पुन्हा छत्रपती जन्माला याव्यात असं वाटतच असेल, आमच्या पोटी शिवबासारखा शूर पोरगा जन्माला यावा असं वाटत असेल, तर आई बिभत्स मालिका बघणं
सोडून दे, दे सोडून. आई तुझं पोरग म्हणून सांगून जातोय आज व्याख्यानातून. ए आई, जे चित्रपट तू पाहतेस ना, जे चित्रपट तू पाहतेस ना, ज्या मालिका तू पाहतेस ना,
मालिकेत सुनानं सासू सोबत चुकीचं कसं वागावं, कसे भांडणं करावेत, हा आदर्श ठेवलाय तुमच्या समोर. वडिलांचं कसं ऐकायचं नाही, पळून जाऊन लग्न कसं करायचं हे चित्रपटातून शिकवलं जातं. काय शिकतायत पोरं पोरी? ए कसं पळून जायचं, भाऊ सुद्धा तुम्हाला तुमचा दुश्मन वाटायला लागला, अरे बाप सुद्धा तुमचा तुम्हाला दुश्मन वाटायला लागला त्या चित्रपटामुळं.
चांगले चित्रपट येऊ द्या की जरा, येऊ द्या.
ए तुमची आई तुम्हाला दुश्मन वाटायला लागली त्या चित्रपटामुळं आणि तुम्ही त्यांना आदर्श मानताय, तुम्ही त्यांची प्रेरणा घेताय.
ए मी पुणे मुंबईत राहतो गड्या हो, सिगरेट फुकतात पोरी, सिगरेट, हाफ कपडे घालून पोरी असे सिगरेट फुकतात सरळ सरळ. बघणारा लाजतंय, बघणार आपल्यासारखं ग्रामीण भागातलं गेलं खालीमान घालून जाते पोरगी, सिगरेट फुकती, लय पराक्रम केल्यासारखं. नाकातून धुपन काढती पोरगी नाकातून. वाह, कुठं घेऊन जातोय? ए आई, पोरगी नाही शिकली तरी चालेल, पण संस्कारात, तुमच्या संस्कारातून पोरगी कायम संस्कारित राहिली पाहिजे. मार्क मेमो म्हणजे शिक्षण नाही, संस्कारासहित घेतलेलं शिक्षण शिक्षण असतं. तुमच्या गुरु गुरुवर्यांचा, तुमच्या गुरुजींचा अपमान जर तुमचे लेकरं करत असतील, मगाशी बोलता बोलता मुख्याध्यापक साहेब बोलले
की आता सध्या तुमच्या लेकरांना काय वाटतं, आमचा आमचा काळ कोणता होता माहिती का संघर्षाचा? बोलतो सर आता तुमच्या विषयावर शेवटही. आपला काळ कोणता होता संघर्षाचा? पायात चप्पलच नव्हती, आमचा संघर्ष. तुमचा संघ, माझ्यापेक्षा वडीलधारी मंडळी इकडे बसलेली, काका बसलेली तिकडं आपले कृषी विभागाचे. तुमच्या तुमच्या काळात संघर्ष कोणता होता? पोटाला पोटभर अन्न नव्हतं, हा संघर्ष आहे. आमच्या काळात संघर्ष काय होता? मला सायकलच नव्हती, दुसऱ्याच्या सायकलवर बसायचो. आताचा संघर्ष कोणता आहे आताच्या पिढीचा? आमच्या पप्पाने आम्हाला लॅपटॉप दिलाच नाही, सगळ्याला लॅपटॉप होता. हा? मला नेटच नेटचं बॅलन्स मारीतच नव्हते लवकर.
संघर्ष आहे, संघर्ष बदलत राहिलाय.
आणखीन काही काळानं सर बोलले, आमच्या काळात गुरुजी मारायचे, बत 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 मारायचे रे, आणि घरी येऊन पोरांना सांगितलं ना की पोराला घरी बी मारायचे. आता सर मी पाचवीच्या वर्गात क्लास टीचर होतो, एक पोरग नापास केलं मी. पोरग घरी पळतच रडत गेलं आणि आईला सांगितलं, आई आई मला त्या नाईकवाडे मास्तरांनी नापास केलंय. तेव्हा आई चपात्या करीत होती, चपात्या काढतात ना, तेव्हा आई चपात्या करीत होती. मावशी तशीच उठली,
एके हातात पोरग, एके हातात बेलणं, बेलणं मध्ये लाटणं, तुमच्याकडे काय म्हणतात लाटणं, हात पिठानं भरलेले. नीट आमच्या शाळा कर का? मी त्यांना नापास केलं. मी वर्गात शिकवित होतो अठराशे सत्तावन्नचा उठाव, आणि ह्यो अठराशे सत्तावन्नचा उठाव माझ्या दारातच आला. लांबूनच मावशी म्हणली, मास्तर बाहेर या, कमी मध्ये येऊ. म्हणलं मीच येतो बाहेर आता लेकरेत मध्ये. बाहेर आलो, कमून नापास केलं माझ्या पोराला? हा म्हणलं त्याला काहीच येत नाही ना, म्हणून त्याला या टेस्ट मध्ये नापास केलं मी. काय आलं नाही माझ्या पोराला सांगा. म्हणलं मावशी मी साधं गणित विचारलं त्याला, पाच केळी होती, पाच केळीतून तीन केळी मी खाल्ली, तर खाली किती केळी राहिली? साधं गणित होतं, खाली दोन केळी राहिली. एवढं बी त्याला सांगता आलं नाही म्हणून मी त्याला नापास केलं. मावशी म्हणली काय गुरुजी, दोन केळासाठी कुठं पोराला नापास करीत असतेत का? उद्या दोन डझन आणून देते, उद्या दोन डझन आणून देते, बसा खात. ए स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती, गुरुची भक्ती आम्ही विसरलोय. शिवबाराजानं गुरुची भक्ती केली, शिवबाराजानं नजराना पाठवून दिला तुकोबारायाला. ती गुरुभक्ती आज आम्हाला शिकलं पाहिजे, ती प्रेरणा आम्ही घेतली पाहिजे. आणि म्हणून या व्यासपीठाला विषय मिळाला होता आमचे प्रेरणास्थान, आमचे आदर्श राजा शिवछत्रपती. या विषयावर माझ्या पद्धतीनं खूप खूप बोलण्याचा प्रयत्न केला. मला आवाजानं साथ दिली नाही. जायचं आणखीन लांब आहे, बोलण्यासारखं भरपूर आहे. बोलणाऱ्यासाठी शिवराजावर बोलायला गेलं तर वेळ कमीच पडणार आहे. आणि म्हणून मी सात दिवसाची शिवचरित्र कथा करत असतो. त्याला माझी आठ लोकांची टीम असते. संगीत भागवत कथा आहे, संगीत रामकथा सुद्धा मी करतो, पण माझी संगीत शिवचरित्र कथा युट्यूब चॅनल सर्च करा आणि संगीतमय शिवचरित्र कथा आणि माझं नाव टाका, तुम्हाला कथा येतील. महाराष्ट्रामध्ये फार थोडे लोक करतात, दोन चार लोक करतात. त्या दोन चार लोकांच्या यादीमध्ये जाता जाताची विनंती, आई माझी गाडी इथं उभा आहे, भाषण कला प्रशिक्षण माझं पुण्यात आहे. पुण्यातल्या भाषण कला प्रशिक्षणामध्ये जर तुमच्या लेकराला भाग घेता येत नसेल तर ते पुस्तक इथं आणलेलं आहे वक्तृत्वाची साधना. हे वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक पाचशे रुपयाला आहे. जाता जाता ते पुस्तक घेऊन जा. आणि दुसरं पुस्तक आहे हे वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक घ्या किंवा नका घेऊ, पण माझं एक पुस्तक खूप महत्वाचं आहे, ते फक्त दोनशे रुपयामध्ये आहे. पुस्तकाचं नाव आहे असे घडवा तुमच्या मुलांना. हे पुस्तक आईनं वाचणं गरजेचं आहे, बाबानं वाचणं गरजेचं आहे, एवढी विनंती करतो. आणि एक झाड तुम्ही आपल्या दारात लावाल, तुम्ही आपल्या शेतात लावाल, एक तरी झाड लावून जगवाल ही माफक अपेक्षा ठेवतो. आणि आमची प्रेरणा राजा शिवछत्रपती या विषयावरले विचार माझे याच ठिकाणी थांबवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.